ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गाडीचा कट लागण्याच्या कारणावरून आरोपींनी दोघा जणांना शॉकअपचा रॉड, लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच सोन्याचे ब्रासलेट आणि रोख रक्कम काढून नेली आहे. ही घटना चौदा जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द इथे घडली आहे. अभिजित कैलास भोसले यांचे चौदा जानेवारी रोजी बारा वाजता आरोपी विकास नेहे यांच्याबरोबर गाडीचा कट लागलेल्या कारणावरनं कोल्हार बुद्रुक इथे किरकोळ वाद झाले होते आणि ते मिटले देखील होते. त्यानंतर काही वेळानं अभिजित भोसले आणि त्यांचा मित्र रोहित विष्णू गायकवाड हे दोघेही चारचाकी वाहनामधनं कोल्हार खुर्द येथील प्रवरा नदीच्या पुलाजवळ जात असताना आरोपी पाठीमागनं आले आणि म्हणाले की तुमची गाडी वापरायची लायकी नाहीये असं म्हणून त्यांनी शिवीगाळ केली. तसेच शॉकअपचा रॉड, लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तसेच रोहित गायकवाड यांच्या हातामधील सोन्याचे ब्रासलेट आणि खिशामधील पाच हजार सातशे रुपये रोख रक्कम बळजबरीनं काढून घेतली. घटनेनंतर अभिजित कैलास भोसले यांच्या फिर्यादीवरनं आरोपी विकास अशोक नेहे तसेच सचिन नेहे आणि इतर दोन अनोळखी इसम अशा चार जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.